नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट असा कुरकुरीत रव्याचा मेदुवडा. आपण रोज रोज तोच तोच नाश्ता करून किंवा खाऊन कंटाळतो, तेव्हा झटपट असा मेदुवडा नक्की ट्राय करून पहा. दिसायला जेवढा सुंदर दिसतो त्यापेक्षा खाण्यास खूपच चविष्ट मस्त लागतो. वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असा झटपट व मेदुवडा बनतो आणि जी शेंगदाण्याची चटणी आहे त्यासोबत त्याची अप्रतिम अशी चव लागते. साहित्य पण म्हटलं तर खूपच कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात हा झटपट rava medu vada बनतो. मुलांच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट असा मेदुवडा तुम्ही करू शकता. काहीतरी नवीन रेसिपी म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि हो, एक लाईक आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मेदुवडा करण्यासाठी प्रथम आपण रवा घेणार आहोत. तर इथं मी एक मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये रवा टाकून घेते. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता आपण मेदुवडा कसा करायचा ते बघूया. तर त्यासाठी इथं कढई गॅसवर गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि वाटीने मोजायचं झालं तर ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता ते पाण्यामध्ये आपण 1 चमचा मी आलं किसून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. नंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. नंतर 1 चमचा चिली फ्लेक्स आहे ते टाकून घ्यायचं आहे. नंतर 1 चमचा हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली होती ते टाकून घ्यायची आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ती टाकून घ्यायची आहे. आता आपण ह्या पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, म्हणजे लवकर पाण्याला उकळी येते. आणि पाणी थोडंसं उकळलं की त्यामध्ये हा पूर्ण रवा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि नंतर गॅसची फ्लेम लो ते मीडियम करून घ्यायची आणि हे व्यवस्थित आता पाण्यामध्ये रवा मिक्स करून घ्यायचा या पद्धतीने, म्हणजे आपल्याला तो रवा सगळा पाण्यामध्ये मिक्स करून असा फुलतो आणि आपल्याला त्याला घट्टसर असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे त्याचं. हे बघा, या पद्धतीने पूर्ण रवा असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि रवा हा सगळं पाणी शोषून घेतो. तुम्हाला रव्याचं जे मिश्रण आहे ते जर थोडंसं घट्टसर वाटत असेल तर काय करायचं, थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं, ते पाणी रव्यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी गरमच करायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आणि जर थोडंसं सैलसर वाटत असेल तर त्यामध्ये थोडासा रवा ॲड करून घ्यायचा आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं 2 ते 3 मिनटं आपल्याला गुठळ्या मोडत हे रव्याचं मिश्रण आहे ते असं हलवत जायचं आहे, म्हणजे ते एकदम सॉफ्ट बनत जातं आणि गुठळ्याही राहत नाही. तर असं गुठळ्या असेल तर थोडंसं असं चमच्याने दाबून दाबून त्यांना व्यवस्थित मोडून घ्यायच्या, म्हणजे जे मेदुवडा असतो आपला तो छान बनतो. आणि आता बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर मी ते काढून घेतले.
तर एका ताटाला मी असं तेल लावून घेतलेलं होतं आणि ते सगळं मिश्रण आता त्या ताटामध्ये पसरवून घेते. आणि आता मी ते चमच्याच्या साहाय्याने अगोदर पसरवून घेणार आहे, कारण मिश्रण फार गरम असतं, लगेचच हात टाकायचा नाही, नाहीतर हाताला चटके लागू शकतात. तर असं 2 मिनटं त्याची वाफ जाऊ द्यायची, असं हलवत राहायचं आणि त्याची वाफ काढत राहायची. हे बघा या पद्धतीने. आता बघा 2 ते 3 मिनिटांनंतर मी त्याची सगळी वाफ असं मध्ये मध्ये चमच्याने हलवत ते वाफ काढून घेतलेली आहे आणि मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे, जास्तही आपल्याला थंड वगैरे करायचं नाही. आता त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हातालाही तेल लावून घ्यायचं आहे आणि असं थोड्याशा गठोड्या मोडत मोडत त्या गाठी असतात रव्याच्या, त्या मोडत जायच्या आणि व्यवस्थित मिश्रण सॉफ्ट करत चालायचं. असं कणिक मोडतो आपण त्या पद्धतीने करत चालायचं, म्हणजे ते जे मेदूवडे बनवताना आपल्याला एकदम सहज बनतात आणि छान लागतात आणि तळायलाही व्यवस्थित तळले जातात. आता बघा 2-3 मिनटं मी असंच हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करत राहिली आणि आता ते व्यवस्थित सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे मेदूवडे कसे करायचे ते बघूया. मी वरतून थोडंसं अजून परत तेल लावून घेतलं. मेदूवडे करतानाही हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि असं गोल गोल थोडासा गोळा घ्यायचा आणि गोल गोल करत त्याला असं मध्ये बोटाच्या सहाय्याने छेद करायचं. हे बघा या पद्धतीने असं होल केल्यानंतर हे बघा असं गोल गोल गोळा करायचा आणि असं मध्ये बोटाने असं छेद करून घ्यायचं, होल करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असा मेदूवड्याचा आकार बनतो. हे बघा या पद्धतीने मी अजून तुम्हाला एक करून दाखवते. निंबूच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा आणि तो व्यवस्थित हातावर गोल करायचा, थोडासा प्रेस करायचा आणि नंतर मग त्याला असं बोटाने असं छेद करायचं, त्याला होल पाडायचं आणि त्याला व्यवस्थित असा मेदूवड्याचा आकार द्यायचा. जर खालच्या बाजूनेही त्याला व्यवस्थित करून घ्यायचं. आता हे बघा अशा पद्धतीचा गोल गोल मेदुवडा तयार होतो आपला. आता याच पद्धतीने मी सगळे मेदुवडे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान दिसत आहेत, अगदी मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीचे आहेत, पण आपण छोट्या साईजचे करतो. आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. त्यासाठी इथं कढाईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल थोडंसं व्यवस्थित गरम करून घ्यायचं, म्हणजे जास्तही थंड नाही आणि जास्तही कडक गरम करायचं नाही. तर आपण भज्यांना जसं तेल गरम करतो त्या पद्धतीचं तेल गरम करायचं आणि मग एक एक करत असे मेदूवडे टाकून घ्यायचे आणि जेवढे मावतील तेलात तेवढेच टाकायचे, जास्तही टाकून घ्यायचे नाही, नाहीतर मग तेलाचे टेम्परेचरही व्यवस्थित राहत नाही आणि ते व्यवस्थित तळले जात नाही.
तर आता बघा, 2 ते 3 मिनटं असे उलट-पलट केल्यानंतर त्यांना रंग किती छान आलेला आहे आणि आतून ते मस्त असे सॉफ्ट होतात आणि वरतून मस्त क्रिस्पी होतात. 2 ते 3 मिनटं तळल्यानंतर मी त्यांना आता काढून घेते. या पद्धतीने तुम्ही हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे. अजिबात घाई करायची नाही आणि गॅसची फ्लेम थोडीशी मध्यमच ठेवायची. जास्त लोमध्ये पण हे वडे तळायचे नाही, नाहीतर त्यामध्ये तेल घुसून जातं आणि ते व्यवस्थित येत नाही, तेलकट लागतात. तर मध्यममध्ये थोडा मोठा आणि थोडा मध्यममध्ये गॅस करत चालायचा आणि हे वडे तळत चालायचे. तर हे बघा, असे एक एक मिनिटाने हे वडे असे उलट-पलट करत चालायचे आणि तेव्हाच हे वडे व्यवस्थित तळले जातात. तर या पद्धतीने व्यवस्थित हे वडे तळून घ्यायचे आणि तुम्ही हे रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी आहे आणि झटपट बनते. तर इथं बघा, मी हे मेदूवडे सगळे तळून घेतलेले आहे आणि एका डिशमध्ये सर्व करून घेतलेले आहे आणि इथं मी शेंगदाण्याची चटणीही करून घेतलेली आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याची चटणीची रेसिपी हवी असेल तर मी मागे व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्यामध्ये दाखवलेले आहे शेंगदाण्याची चटणी कशी करायची. तर हे बघा, मेदूवडा मी तुम्हाला तोडून दाखवते किती आतून सॉफ्ट आहे आणि बाहेरून खूप कुरकुरीत असा क्रिस्पी असा मस्त मेदुवडा तयार झालेला आहे. तुम्ही एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये किंवा दोन पाहुणे घरी आल्यानंतर तुम्ही हा पदार्थ करून खायला देऊ शकता. खूप छान लागतो, टेस्टी लागतो आणि हेल्दी पण आहे. एवढं ऑइली पण नसतो हा वडा, खूप छान लागतो. तर तुम्ही एक वेळा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि झटपट ही रेसिपी तयार होते, तेव्हा नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.